शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजचा विषय आहे ऊस. खोडवा निघाल्यानंतर आपण या रानामध्ये रोटर मारून दहा दिवस झालेले आहेत. रान तापल्यानंतर आता तुम्ही बघू शकताय आपण नांगरट चालू केलेली आहे. ही नांगरट ही अशी झाली पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे नांगरट चालू आहे. यासाठी कमीत कमी शेतकऱ्याने साठ एच पीच्या पुढील ट्रॅक्टराने नांगरट केली पाहिजे, तरच अशी खोल नांगरट होऊ शकते. तुम्ही बघू शकताय आज आपण आपल्या रानामध्ये महेशदादा साळुंके यांचा हत्ती सांगितलेला आहे. हत्ती कसा चालतोय फक्त बघा, आणि खाली नांगरटसुद्धा तुम्ही बघू शकताय. हे असं काम केलं तरच पुढं जाऊन याचा फायदा होतो. जसं घर बांधताना पाया मजबूत लागतो, तसंच शेतीतील मशागत करताना व्यवस्थित आणि चांगल्या रीतीने करावी लागते. हे बघू शकता. कसे बघा, हं कसे झाले नांगर, एक नंबर. तुम्ही म्हणणार हा रोज एक व्हिडिओ धावतोय, पण आपण जे व्हिडिओ धावत आहे ते संपूर्ण व्हिडिओ आपल्या रानातीलच आहेत. आपल्याकडे द्राक्ष आहे, ऊस आहे, टमॅटो आहे, वांगे आहे, घेवडा आहे, मिरची आहे. येणाऱ्या काही दिवसात आपणास भेंडीसुद्धा दिसेल. आणि हे आता जे नांगरट चालू आहे हे झाल्यानंतर आपण यामध्ये पुन्हा ऊसाचीच लागण करणार आहे. त्याचेसुद्धा व्हिडिओ आपण आपल्या विराज शेती फार्म या यूट्यूब चॅनेलला देणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.